होते आता कामाचं काय आता जस्त्याला स आता रोड आमचा ग पार उकळून गेला तर तिथे बघायला कुणी नाही.
हम्म, हम्म, हम्म. कसं आहे आता आपल्याकडे विकास झाला का? आमदारांनी काय केला का विकास? खरं खरं बोलायचं उगं लोक म्हणालेत म्हणून नाही, आपलं खरंच विकास झालाय का?
खरंच विकास करते तो काही गा गा गा- आमदार बी त्याचं बी बघायला तर काही ग- कामाचं बी बघायला तर.
हम्म, हम्म. तुमच्या गावचा वैयक्तिक झाला का म्हणतो?
कयाचा विकास झाले मामा?
आमच्या गावात का काय कशाचा विकास?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हेच कुठले पुलं फिलं बांधून.
जरा मोठा कोणता नेता आहे अहमदपुरात?
आमदार कोण आहे तिथं? आमदार कोण आहे तिथं?
बाबासाहेब पाटील आहेत.
लय विकास केला म्हणे की मग आता हे तर म्हणाले.
अहो कधी येऊन बघितले का सरकारी दवाखान्यात?
हा.
ज्या ज्याच्या
बघा येऊन म्हणाव, कधी बघितलेत का?
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म,
ज्याच्या पोळ्या भाजतात त्यानं चांगलं आहे म्हणते, ज्याच्या भाजत नाही तर त्यानं कशाचा?
नाही, ते आमदार साहेबाची चूक नाही, आमची चूक आहे.
हम्म. हम्म, हम्म,
सगळ्या
आम्ही बा विनायकराव पाटलाला कधी आणायला, कधी बाबासाहेब पाटलाला काही आणायला,
हम्म. हम्म, हम्म.
दोन नवरे उभा करा.
आमची चूक आहे, त्यांची चूक नाही काही.
साहेबांनी ईदग्यासाठी साडेतीन कोटी रुपये बजेट दिले.
हम्म. हम्म, हम्म.
आज आम्हाला नमाज पडण्यासाठी चांगले भिंत बांधलेले आहे, चांगले सोय करून दिलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
ज्या बी खेड्यापाड्यामध्ये जावा, स्मशानभूमीसाठी, कब्रस्तानसाठी निधी भरपूर दिलेले आहे साहेबांनी, भरपूर दिलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. निधी भरपूर दिला साहेब. हम्म, हम्म. पण आता हे दु- दुसरे विरोधक आहेत ते आता बब्रुवान खंदाडे असतील, विनायकराव पाटील असतील, पुन्हा अजून एक जण कोणतरी आहे त्याचं चर्चा आहे.
नवीन नवीन असं किती येतात की जातात ते. आज ह्या पक्षामध्ये, उद्या कोणत्या पक्षामध्ये, यांचं काही सांगता येत नाही.
काय सांगताय बाबा? तुमचं नाव काय?
माझं नाव
अहो नाव तरी सांगा, आम्ही काय आता लांबून आला तेवढं काय बोलायचं थोडं बोल.
बा बाबुराव के बाबुराव केर बाबुराव केर बाजीवारे.
बाबूराव काय करता आपण आता सध्या?
काय नाही असंच मग
आता वय झालंय किती?
आता वय झालं तर काय होणार असेल.
क- कितवं वर्ष आता चालू सध्या? वय किती झाले?
वय माझं हा बहात्तर.
बहात्तर आहे. तरी आणखी चलालेत की तुम्ही?
चलता हो हो चलता हो हां हां
आम्ही तर चालणार बी नाव साठ पर्यंत बी थकून जाणार आहोत. अहमदपूर फार जुनं पाहिलं तुम्ही, बरोबर का?
हो बघतो.
इथं जन्म झाला असेल तुमचा, म्हणजे इथून इथं, म्हणजे इथं राहत नाहीत का?
नाही ना, मी थोट सारखा इथं हो इथं राहतो.
इथंच राहता, म्हणजे थोडं सावरगाव.
हं, हां.
आधीचा अहमदपूर आणि आताचा अहमदपूर कसं आहे?
आताच आधीच अहमदपूर वेगळं होतं, आता जा बक्कळ झाले अहमदपूरला का कोणचं सुविधा झाल्या सगळ्या.
हम्म हम्म सुविधा झाल्या का काय? हम्म हम्म
सुविधा झाल्या म्हणजे काय आता सगळ्या गोष्टीच्या कोण्याही गोष्टीमध्ये काहीच खरं नव्हते.
हम्म हम्म
हो हो सगळं तसेच जे कागद करायला गेले तर तिथे माणूस लागायला दलालीला पैशाला लागायला ना.
हम्म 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 लागाले का आता बंद झालं? डबल लागाले का?
हा लागायला.
हम्म हम्म. आमदार कोण आहेत आपल्याकडं?
आता आमदार आमचे तर बाबासाहेब पाटील आहेत.
का आहे का बरं त्यांचं काम?
आता होते आता कामाचं काय आता जस्त्याला स आता रोड आमचा ग पार उकळून गेला तर तिथे बघायला कुणी नाही.
हम्म हम्म हम्म.
हम्म, हम्म.
हां, आता विलक्षणमध्ये म्हणाले मंजूर झाला, हे झाला, ते झाला म्हणाले विलक्षणमध्ये.
आता हे म्हणले की आमदार हम्म, हम्म, हम्म. इलेक्शनमध्ये आमदार तर लय काम केलंय म्हणे की इकडे.
हो, काय की बाबा आमच्या गावाला तरी आता एस टी बंद आहे आमच्या इथं.
एस टी बंद आहे चक, रोडच नाही.
हां,
किती लांब आहे इथून गाव?
इथून गाव बारा किलोमीटर आहे, चांगला रस्ता आहे, पण तिकडून बाहेरून येत होते आमच्या इकडे.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
म्हणजे आमदार साहेबांनी लक्ष दिलं नाही म्हणा की.
आता काय सांगा.
हम्म,
हाटोडीच्या बाजूला आहे का?
हां, हाडुळतीच्या बाजूला हिप्पळगावपाशी.
हम्म, हम्म, हम्म.
घेऱ्याच्या मुलांना तर ॲड दिलं, भरपूर कामं झालेत.
हम्म, हम्म, हम्म.
हां
घेरे घेरे मामाच्या पोरानं.
हां
तुमचं नाव काय बाबा? तुमचं नाव काय?
शरीफ बागवान.
हम्म, हम्म. तुमचं गाव, एक मिनिट, तुमचं गाव कोणतं म्हणले?
हां, थोडं सारखं.
थोट सावरगावमध्ये रोड नाही झाला.
हां.
हम्म, हम्म. बरेच असे प्रश्न आहेत. काय नाव असेल तुमचं?
शरीफ बागवान.
काय करता आपण?
व्यापारी आहो.
म्हणजे कशाचं? म्हणजे कपड्याचं, फ्रूटचे, ते ते पण फ्रूटचेच.
फ्रूट फ्रूटचं. हा.
सगळं मार्केट चांगलं आहे वाटतं अहमदपूरला, का नाही?
चांगला आहे ना.
सगळ्याच बाबतीमध्ये फ्रूट असेल, कपडे असेल, सगळे असेल.
हो. चांगला आहे.
सध्या विधानसभेची चर्चा सुरू झाली आहे.
हो ना.
आता इच्छुक आणि फार गुडघ्याला बाशिंग बांधलेत.
हो ना.
कसं आहे आपल्याकडे हवा?
चांगली आहे ना हो बाबासाहेब पाटलांची.
कुणाची आहे? बाबासाहेब. काय विकास केला बाबासाहेब पाटलांनी?
बाबासाहेब पाटलांनी शॉपिंग कॉम्प्लेक्स केला नगरपालिकेचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते नगरपालिका नवी इमारत केली.
हम्म, हम्म, हम्म.
तहसीलची प्रशासकीय इमारत केली.
हम्म, हम्म, हम्म.
अजून सध्या ते बॅरेजेसचं काम चालू आहे.
हम्म. करताय.
हां.
हम्म, हम्म, हम्म. माणूस म्हणून कसे आहेत बाबासाहेब?
चांगले आहेत.
सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारे आहेत का?
हां, मिसळणार आहेत.
संधी वा- वाटते डबल संधी द्यावी?
भेटेल ना.
भेटेल का?
हां.
हम्म. महायुतीचं सरकार आहे का पसंत?
आहे ना पसंत.
लाडकी बहीण योजनेचा फायदा काय झाला का? त्याचा होणार उपयोग होणार आहे का काय?
झालं ना पाय होणार ना.
होणार का?
हा.
तुम्ही तरुण आहेत, इथलेच आहेत प्रॉपर?
अहमदपूरचेच अहमदपूरचेच.
म्हणजे काय वय तुमची? एज किती आहे आता सध्या चालू?
पंचवीस चालू आहे.
पंचवीस. तरुण आहात म्हणजे एकदम.
हो हो.
काय मग सध्याचं वातावरण? आता तरुणाकडे जास्त राजकारण अं, आकर्षित व्हायला लागले, तरुण थोडं सक्रिय व्हायला लागलेत.
चांगलं आहे की. हो हो, बरोबर आहे. चांगला आहे कसं.
कुणाची आहे चर्चा सध्या?
चर्चा काय समजा जणच आहे ते रिंगणामध्ये. आता बघ बघू कोण थाय थांबल कोण नाही.
हम्म, हम्म. नाही, रिंगणामध्ये आहेत आपण. आता पाच वर्षांनी परीक्षा दिलेत ना, ज्यात पास झालेत का आताचे आमदार?
बातमी समाधानकारक आहे.
ठीकठाक आहे का समाधानकारक आहे?
समाधानकारक आहे.
हम्म, म्हणजे विकास केलाय का नाही?
विकास म्हणजे काय, विकास तर होणारच.
होणारच. हां हां.
विकास तर कोणी पण करणारच, कोणता पण आमदार निवडून आला तर विकास.
नाही, तुमच्या बोलण्यामध्ये थोडा वेगळा समाधानकारक आहे म्हणून डबल मी प्रश्न केला.
नाही नाही, विकास तर कोणी पण करणारच आहे.
करणारच आहे.
हं.
तरुण म्हणून काय वाटतंय, महायुतीचं सरकार चांगलं आहे का महाविकास आघाडीचं सरकार चांगलं होतं?
नाही, सरकार कसं आहे, सर्व चांगलंच असतंय.
हम्म, हम्म,
आता कोण असतेत राणेसारखे माणसं जे समाजामध्ये तेढ निर्माण करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत वगैरे असं.
असं हां. नाही, आरक्षणचं का काय विषय नाही, परंतु राजका राजकारणामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करणारे मा
हम्म, हम्म. तरुणांना रोजगार मिळणं पाहिजे पाहिजे का? मी- रोजगार मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे तरुणांना.
हो, मिळाला पाहिजे. हो, बरोबर आहे.
ते निकडीचा मुद्दा आहे. ते लाडकी बहीण वगैरे आणली, ह्याच्यापेक्षा तरुणांना जर हाताला काम दिलं असतं. हां.
नाही, हाताला काम म्हणजे काय, आपल्या आपल्या ह्याच्यावर असते. म्हणजे सरकारच थोडी काम देणार आहे.
हम्म.
आपल्या गुणवत्ता पाहिजे, आपल्या ताकद पाहिजे, कोणी धमक काय.
आपल्या तुम्ही काय करता? काय करता तुम्ही?
आम्ही शिक्षण करतो.
सध्या शिक्षण चालू आहे का?
शिक्षण चालू आहे.
इथंच का?
हां मग.
हम्म, अहमदपूर. नाव काय बाबा तुमचं? या जरा पुढं.
भानुदास हरगुडे.
लय लांबून आला, जरा बोललं का जरा वयस्कर माणसाला बोललं की जरा बरं वाटतंय, कारण अनुभवाचे बोल असते, बरंच बघितलेलं असतंय. इथलेच का अहमदपूरचे?
नाही, तळेगाव तळेगाव
किती लांब आहे?
चार पाच किलोमीटर आहे.
चार पाच किलोमीटर आहे. म्हणजे असं यायचं बाजारानिमित्त तिकडे यायचं का आपलं चक्कर मारायचं.
हां हां ऐंशी वर्षाची वय.
किती वय आहे तुमचं? ऐंशी वर्षाचे आहो. अबो आणखी असे तगडे दिसायला आता चांगले. आम्ही राह राहणार नाही तोपर्यंत ऐंशी वर्षापर्यंत.
जरा ते जरा दगदगा नाही जरा मागे चार पाच वर्षापासून, त्याच्या हां हां त्याच्यामुळं बरं आहे.
दगदगा नाही, निवांत आहे म्हणा की पोरं बाळ आपलं काम कर. हां निवांत आहे. कसं आहे आता आपल्याकडे विकास झाला का? आमदारांनी काय केला काय विकास? खरं खरं बोलायचं उगं लोक म्हणालेत म्हणून नाही आपलं. खरंच विकास झालाय का?
खरंच विकास करते तो काही गा गा गा- आमदार बी त्याचं बी बघायला तर काही ग- कामाचं बी बघायला तर.
हम्म हम्म तुमच्या गावचा वैयक्तिक झाला का म्हणतो?
हम्म.
कयाचा विकास झाले मामा?
आमच्या गावात का काय कशाचा विकास?
हम्म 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 हम्म
हेच कुठले पुलं फिलं बांधून आ आ-
हम्म
माणसं पडायचा का?
हा
इथं सरकारी दवाखान्यामध्ये पेशंट चालले टाक्याचे, डिलिव्हरीचे, तर
हा मग मी
हम्म हम्म
ह्यांना रस्ता जरा लेवल करणं होईना गेले या नेत्या लोकाला, आमदारांना.
हम्म हम्म
आता आपण का गरीब,
बघा या सरकारी दवाखान्यात कसला हाल आहे तर येऊन
हम्म.
आपण गरीब माणसं,
म्हणावं त्या जरा मोठं कोणतं नेता आहे अहमदपुरात?
आपल्याला
आमदार कोण आहे तिथं? आमदार कोण आहे तिथं?
बाबासाहेब पाटील आहेत.
बाबासाहेब पाटील आहे.
लय विकास केला म्हणे की मग आता हे तर म्हणाले.
अहो कधी येऊन बघितले का सरकारी दवाखान्यात?
हां.
ज्या ज्याच्या
बघा येऊन म्हणाव, कधी बघितलेत का?
हम्म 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 हम्म
ज्याच्या पोळ्या भाजतात त्यानं चांगलं आहे म्हणते, ज्याच्या भाजत नाही त्याच्यानं कशाचा?
नाही, ते आमदार साहेबाची चूक नाही, आमची चूक आहे.
हम्म हम्म हम्म
हा सगळ्या
आम्ही बा इनाकराव पाटलाला कधी आणा लाव, कधी बाबासाहेब पाटलाला काही आणा लाव.
हम्म हम्म हम्म
दोन नवरे उभा करायचे.
आमची चूक आहे, त्यांची चूक नाही काही, जनताची चूक आहे.
हम्म मतदाराचे जनतेची चूक आहे.
चेहरा नवीन बघण्याच गेलेत.
हां, चेहरा नवीन बघणार झाले आहे तिथं.
कधी येऊन बघितलं का सरकारी दवाखान्याचा हाल?
काय प्रॉब्लेम आहे?
बघा जरा तुम्ही कॅमेरा मारा, या मी दाखवतो तुम्हाला.
काय प्रॉब्लेम आहे? या की दाखवा, दाखवा की आम्हाला. हम्म हम्म हम्म
डिलिव्हरी पेशंट कसे येतील हे?
हम्म हे रस्ता आहे का?
हा हे रस्ता बघा, हे
हम्म हम्म थोडंसं आहे पण हे बनवणं गरजेचं आहे.
थोडं नाही आहे, हे टाक्याचे पेशंट कसे येईल?
हां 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 हम्म
हे थोडं आहे काही.
इथं ना कमान तर छान छान केलंय की.
हां कसे येतील डिलिव्हरी? समान हा कमान नंबर एक आहे आणि खाली
हां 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 खाली रस्ता नाही, थोडाच तुकडा राहिलाय, हे देखील करणं गरजेचं आहे.
हा किती भारी आहे. हां मग ते ते बाबासाहेब पाटलाला बघायचं काम आहे.
काय मा हम्म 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 आमदारांनी छोटे मोठे कार्यकर्ते कार्यकर्त्यांनंतर बघितलं पाहिजे.
असलं बारीक सुरीक कामं, मोठ्या कामं तर कोणी बी करणार आहे. पैसा खाया भेटते मोठ्या कामात, बारक्या कामात काय भेटणार आहे?
हां हां ह्याच्यात ह्याच्यात म्हणजे जास्त नाही म्हणले असं म्हणा की.
काय बी नाही. हां काय भेटणार नाही.
काय करता तुम्ही?
हां ऑटोच चालवता, अहमदपुरातच चालवता साहेब.
ऑटो इथंच काय गावामध्ये कसं आहे गाव? बाकीचा इथले अहमदपूरचे आहे का प्रॉपर तुम्ही?
हां
अहमदपूरचा काय विकास झाला?
काय बी झालं नाही. काय झालं?
हम्म
इंदिरानगरात जाऊन बघा किती चिखल आहे तर हे इथंच आहे.
इंदिरानगर कुठं आहे ते? ह्याच्या पलीकडे येतं आहे का?
हां हां अजून चिखल आहे.
इंदिरानगरमध्ये चुकूल आहे आणखी, म्हणजे रस्ते आहेत का?
हां बकड आहे. हे इनाकराव पाटील म्हणतील घरकुल देताव, बाबासाहेब पाटील बी म्हणतात घरकुल देताव.
हम्म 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 म्हणजे आता आमदार तर सध्या विद्यमान बाबासाहेब पाटील आहेत ना, मग त्यांनी तर करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी.
अजून पाच वर्ष गेले, कोणी काय दिलं नाही. हं. कोणी काय करणार हो साहेब?
हां हां हम्म
आमची चूक आहे.
आम्ही चेहरे नवीन बघणार गेला, आणलं तेच आणायला ना ते ह्याला आणायला, चेहरे नवीन बघणार गेला.
हम्म, हम्म. ते जाणार. तरुण आहेत, चांगलं मत मांडलं.
हम्म.
हे तरुण लोक आहेत, मत मांडतायत, आपली भूमिका मांडतायत. विचार कुठले आहेत बाबा तुम्ही?
सिंदगी बुद्रुक.
कुठं येत आहे?
इथून दहा किलोमीटर आहे.
दहा किलोमीटर. अहमदपूरमध्येच येते का का दुसरीकडे येते का?
अहमदपूर अहमदपूरमध्येच आहे.
कोण आहेत आमदार तुमचे?
आमचे बाबासाहेब पाटील.
काय कसा आहे विकासाचा विषय?
विकास काय त्याच्या त्याच्या परीने काय जिथं होते तिथं कामे केलेत.
तुमच्याकडे काय झाला?
आमच्याकडे काय नाही, जे केंद्र शासनाची योजना आहे तेच पाणी, असे रस्ते हेच झालेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, एवढंच. असा चांगला विकास नाही झाला.
विकास म्हणजे नवीन योजना काही झालेली नाही.
नवीन काय करता तुम्ही काम?
आम्ही शेती करतो.
शेती. किती एकर शेती आहे?
आम्हाला चार एकर आहे.
चार एकर आहे. काय सरकारचा फायदा झाला का?
सरकारचा फायदा कसा आहे, सरकारचा फायदा असेल
हम्म. हम्म, हम्म.
पण तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. शेतकरी माणूस जे शासनाचे काही योजना आहे ते आपल्यापर्यंत येत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बाबासाहेब पाटील तर म्हणतात आम्ही खूप विकास केला, बॅनर वगैरे बघितले आम्ही, रस्ते वगैरे.
हा
बाबासाहेब पाटील तर म्हणतात खूप विकास केला आम्ही.
विकास त्याने तालुक्याच्या ठिकाणी केला, खेड्याच्या ठिकाणी काही केलेले नाही.
खेड्याच्या ठिकाणी केला नाही का विकास?
आमच्या तर गावात झालेलं नाही.
तुमच्या गावात झाला नाही. गावाचं नाव?
सिंदगी बुद्रुक.
शिंदगी बुद्रुक, दहा किलोमीटरवर येते. बरोबर. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र.
कुठले गावच्या? जय महाराष्ट्र. शिक्का ह्यांचा दिसायला शिवसेने. कसं आहे मग सध्या इकडे वातावरण? इथलेच आहेत का तुम्ही?
नाही, कंधार तालुका.
हां. हां, कसं आहे तिकडं मग कंधार तालुक्यामध्ये
बरं आहे.
सध्याचं राजकारण कसं आहे तिकडं?
सरकारच ना पुसकलिंगी आहे, काय पुसायचे काय सरकारामध्येच
हम्म, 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 हम्म.
कुठले काम आहेत?
सरकारमध्ये हां
एवढे घोषणा फक्त कागदी घोषणा आहेत, काम शून्य.
हां, काम शून्य म्हणतात ते लाडकी.
प्याला पाणी नाही.
हां.
हे कसे लावलेत बॅनर, पाणी असं ते तसं काय कशाचं आहे काय सांग.
हम्म, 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 हम्म. कारण कसं आहे, सरकार लाडकी बहीण आणायला हे आणायला, काय त्याचा फायदा होणार सरकारला?
हे आता कसं आहे, ला हे पुरुष तर काही देणार गाड्या म्हणून आता बहीण तरी बहीण म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. बहिणी म्हणून तरी बघावं असं.
हम्म.
ही ही परिस्थिती आहे अहमदपूर तालुक्यातली. आपण अजून बऱ्याच ठिकाणी सांग जाणार आहोत.
अजून साहेब चिरट्याचे औषध आलं नाही अजून नाल्यात, एवढे चिरट चावालेत बसले तर
हां हां
दवाखान्यात जाऊन बघा कसं आहे.
हां
मध्ये दवाखान्यात गेल्यावर वास घाल बसवत.
चिरट किती चावाले.
हां हां हां.
तुम्ही सांच्या परी पाच वाजता कुठं बाहेर येऊन घरासमोर बसा, दुनियाचे
गेट आहे का बघा,
हम्म,
चिरट चावालेत.
गेट आहे का बघा की आता काय सांगायचे का
हम्म, हम्म. कमान कमान चांगली केली आहे की,
काय बरी बघ बघ खाली काय रात्रीचा कोणी बी येऊन काय बी करू.
कमान चांगली आहे की, कोणी बी करू.
डॉक्टर साहेबाला कशाला, डॉक्टर साहेब पै डॉक्टर साहेबाला पगार चालू आहे,
आणि आणि का आमदार माणूस
हां,
महिन्याला महिना मस्त खात येत.
सरकारमधल्या
महिन्याच्या महिन्याला तिकडे आपलं चालू आहे.
दुसऱ्याचा कसं का होईना इकडे चौकात जाऊ या ना जाऊ.
ते नगर कुठं आहे म्हणले तुम्ही? रस्ता रस्ता चिखल झालेला नगर कुठं आहे?
सरकारमध्येच चव नाही.
इंदिरानगरला आहे तिकडे, एकदा चक्कर मारून बघा की तुम्ही.
इंदिरानगरला आहे. बघूयात आपण अजून बऱ्याच जणांच्या हे, मग प्रतिक्रिया घेतच ना.
चिरटाचे औषध आलं नाही अजून.